नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे मी, वटाणे पुलाव कसा बनवायचा आहे एकदम झटकीपट आणि सोप्या पद्धतीचा मी ते दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मी घेतलेलं आहे एक वाटी तेल, उभा चिरलेला कांदा घातलेला आहे, त्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, छान मिक्स करून घेणार आहे मी. त्यामध्ये मी घातलेली आहे उभी चिरलेली मिरची, 2 ते 3 टमाटे घेतलेले आहे उभे चिरून, ते घातलेले आहे त्यामध्ये, ते पण छान मिक्स करून घेणार आहे. टमाटे वितळण्यासाठी मी घातलेले आहे 1 ते 1.5 चम्मच मीठ. त्यानंतर त्यामध्ये मी घातलेलं आहे लसूण अद्रकची पेस्ट 1 ते 2 चम्मच, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घातलेले आहे कढीपत्त्याचे पानं 10 ते 12, पुदिना घातलेला आहे त्यामध्ये, एक वाटी वाटाणे भिजत घातलेले आहे मी रात्रीच, ते घातलेले आहे त्यामध्ये. पुलाव मसाला घातलेला आहे मी 1 चम्मच. पूर्ण मसाला मी छान परतून घेणार आहे. त्यामध्ये मी घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. पुलाव लवकर होण्यासाठी मी घातलेला आहे त्यामध्ये गरम पाणी. 1 तास मी बासमती तांदूळ भिजत घातलेले होते, ते घातलेले आहे त्यामध्ये. एकदम हलक्या हाताने मी मिक्स करून घेणार आहे की जे करून तांदळाचा तुकडा नाही पडला पाहिजे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची मी रेसिपी दाखवलेली आहे. 10 ते 15 मिनटं मी छान झाकून ठेवणार आहे. खाण्यासाठी वटाणे पुलाव झालेला आहे तयार. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.